पत्रकारांच्या फार <clears throat> जुन्या मागण्या आहेत की बुवा आम्हाला द्वै द्वैवार्षिक तपासणीतून वगळण्यात यावे, आर एन आयकडून नवीन नियमानुसार नियमावलीनुसार ला जाचक अटी रद्द करण्यात याव्या आणि जाहिराती ज्या आहे दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही द्या देण्यात याव्या. ह्या हिशोबाने सर्व साप्ताहिक संघटनेकडून जिल्हाधिकारी महोदय आणि शासनाकडे
महापौर महाराष्ट्र.
पूर्ण महाराष्ट्राच्या हिशोबाने व्हॉईस ऑफ मीडिया या संघटनेकडून, आमच्या आंतरराष्ट्रीय संघटनेकडून आंदोलन करण्यात येत आहे. आताही आमच्या न्याय मागण्यांचं निवेदन आज रोजी आम्ही कलेक्टर महोदयांना दिलं. मागण्यांच्या सवि योग्य रीतीने निवारण करून त्यांनी द्यावं, नाही तर दहा जुलैला आम्ही मंत्रालयासमोर आंदोलन करणार आहोत. अजून माझं नाव रवींद्र नवाल.
सर नाव सांगा.
व्हॉईस ऑफ मीडिया ही संघटना देशव्यापी संघटना असून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्याच्यातर्फे आज आंदोलन करण्यात येत आहे. साप्ताहिक व यूट्यूब चॅनलचे जे पत्रकार आहेत त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही आज कलेक्टरकडे सादर करणार आहोत. टी व्हीमध्ये काम करणारे स्ट्रिजर पत्रकारांच्या मानधनासंदर्भात ठोस निर्णय घ्यावा. एक बातमीसाठी चार वर्षापूर्वी एक हजार रुपये मिळायचे, आता दोनशे रुपये मिळतात. तसेच टी व्हीच्या टी आर पी स्पर्धेमुळे टी व्हीत काम करणारा प्रत्येक पत्रकार हैराण आहे. त्याचे कारण आहे T R P. T R पीची जीवघेणी स्पर स्पर्धा बंद करण्यात यावी आणि टी व्ही काम करणाऱ्या पत्रकाराला वाचवावे. वर्तमानपत्रामध्ये मिळणाऱ्या छोट्याशा मानधनावर पत्रकाराचे घर चालत नाही, त्यामुळे या मानधनासंदर्भात ठोस निर्णय घेण्यासंबंधी कमिटी स्थापन करावी अशा आमच्या मागण्या आहेत.
सर नाव सांगा आपलं.
मिलिंद टोके.
Thank you.